नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक तांदळापासून आणि मुगापासून असं पौष्टिक नाश्ता बनवूया. तांदळाच्या मुगाच्या आंबोळ्या अगदीच मऊ लुसलुशीत होते त्या बघा, आणि खूप टेस्टी लागते ते. पोटभरीचा नाश्ता. एक वाटी तांदूळ घेतलेत आणि एक वाटी आपण मूग घेतले. तर तांदूळ मूग एकत्र करून आपण स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आपण हे राशनचा तांदूळ वापरलेला आहे बघा. खूप पौष्टिक नाश्ता बनतोय. एक 5-6 तास आपण भिजवत ठेवायचं. 5-7 तास झाले तर आपण आता काढून घेणार आहे बघा. मूग तांदूळ चांगलं भिजून फुगून वर आलेला आहे. तर पाणी नितळून एका दुसऱ्या टोपात मी ठेवलेलं आहे बघा. आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया आपण. 2 वेळा आपण वाटून घेणार आहे, एकदम नाही वाटायचं. तीच पाणी वापरायचं आपल्याला भिजत ठेवलेलं. बारीक स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे बघा. तर अशा पद्धतीने मी बनवलं. तर राहिलेलं पण परत आपण वाटून घेणार आहे. त्याची पण पेस्ट बनवून मी टोपात ओतले आणि भांडं थोडंसं पाणी घालून त्याच्यात खंगाळून ओतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया चमच्यानं. झाकण ठेवूया, एक अर्धा तास ठेवायचं. आपण थोडी चटणी बनवायला घेऊया इकडं. अर्धा तास ठेवून मी त्या साईडला चटणी बनवून घेतली बघा. याला काही जास्त वेळ ठेवायची भिजत, कारण आपण पहिलं 7 तास भिजवून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेऊया. लागलंच तर पाणी ओतायचं आहे. पीठ असं झालेलं आहे, जास्त पातळ नाही जास्त घटसर नाही बघा, अशा पद्धतीने झाले. आता पॅन ठेवला आहे मी. एका कांद्याला आपण काटेरी चमचा घुसवून तेल लावून घेऊया आणि सोडूया आपण पीठ. खूप टेस्टी आंबोळ होते. आता पटकन तव्यात निघतात बघा, अजिबात चिटकत नाही. तर पसरवून घालायचा. परत फुलपत्र्यानं थोडंसं फिरवायचं, पसरतोय. झाकण ठेवायचं 1-2 मिनटं, वापरून निघते. 2 मिनिटांनी झाकण काढून घेऊया आपण. बघा पटकन निघलं का, अजिबात तव्याला चिटकत नाही. तांदळापासून आणि मुगापासून पौष्टिक आंबोळ बनवलेत आपण. 2 खाल्लं तर आपलं पोट भरतंय बघा.
अशा पद्धतीने काढून जाळीवर घ्यायचं आपण, एखाद्या पुरण वाट्याच्या जाळीवर, तर अजिबात चिटकत नाही एकामेकाला, त्याची वाफ निघून जाते. असं आपण एकावर एक ठेवलं ताटामध्ये तर चिटकून बसते. तर तुम्ही असं जाळीवर ठेवा, चाळणीवर ठेवा, चाळणीवर ठेवायचं, पुरण वाट्यात चाळणी. सगळं मी करून घेतलं बघा आंबोळ अशाच पद्धतीनं सगळं. आणि चटणी साईडला बनवून घेतली होती. अगदीच मऊ लुसलुशीत झाल्या. तर खोबरी चटणी बनवून घेतली. एक तुम्हाला दाखवते बघा किती मस्त झाल्या, लव कुणीकडं पण लवचिक झालं, असं सगळीकडे लवते बघा, अजिबात वातड कडक झालं नाही, मऊ लुसलुशीत झाल्या. तर वयस्कर माणसंसुद्धा खाऊ शकते ते, लहान मुलापासून. धन्यवाद, बाय बाय.